तर सांगितलं तुला ट्विस्ट आपला क्रेझिंग. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे क्रेझिंग फॅमिलीमध्ये. तर मित्रांनो, आज आपण एक एक्सपेरिमेंट करणार आहे. तर तुम्ही काय करता की फोन आहे सपोज आपला कोणता फोन असू नये, सपोज जिओचे फोन आहे, आपण छोटे फोन वापरतो कोणी, तर छोटे फोन असताना तर आपण काय करतो, ती बॅटरी जर आपली खराब झाली नाही तर काही झाली तर आपण काय करतो, घेतो आणि तिला फेकतो. तर काय करतो आपण, घेतो आणि तिला थोडं खाली फेकून पाहते चालू होतं नाही तर खराब झाला असं पाहता तुम्ही. पण हे असं करणं चांगलं नाही, कारण यांना नाही का बॅटरी फुटू बी शकते. तर याचं पहिलं कारण असं आहे का जर तुम्ही जर बॅटरी सपोज तुम्ही याच्यातून काढली फोनमधून आणि तुम्ही जर ती का खाली फेकली तर काय होतं, कधी कधी त्याच्यामधलं केमिकल राहतं का, ते केमिकलमध्ये ही लोचा होऊन जातो, केमिकल येऊन जातं आणि त्याची फुटू बी शकते तेव्हा ती, हा जोरात फुटू बी शकते. नाही तर असं बी होऊ शकतं की नाही का फुटून नाही तर आग बी लागू शकते तिला. आणि दुसरं कारण असं आहे, आणि ती फेकल्यानं नाही का फुगू बी शकते. तर असं आहे. तर याच्या जागी नाही का मी एक तुम्हाला एक सोपी पद्धत सांगतो का जर तुम्हाला जर पाहायचं असलं तर त्यासाठी काय करायचं. तर मित्रांनो हे पाहू शकता तुम्ही, माझ्याकडे जिओ फोन आहे आणि एक बॅटरी, बॅटरी फुगली माहिती शकता, हे पाहू शकता. तर चला त्याला आपण फुलून पाहू आणि तुम्हाला हे करायचं. सपोज आता मी तुम्हाला एक सांगतो, जर तुमची बॅटरी जर खराब झाली तर एक सुरक्षित पद्धत मी तुम्हाला त्या सांगतो. तर काय करायचं, फोनमध्ये लावून बघायची चालू होतो की नाही फोन, आणि नंतर फोनमध्ये लावून बघितलं तर चार्जिंग करून पाहिजे का फोन चार्जिंग होतो का नाही. हा, तर चार्जिंग झाला तर चालेल, पण नाही गरम नाही झाले पाहिजे. गरम झाली ना लगेच बदलून टाकायची, आणि जर तुम्हाला फुगेल बी दिसली तर लगेच ठेवायची, लगेच बदलून टाकायची. चला तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढं. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि क्रेझी किंग मराठी फॅमिलीचा हिस्सा व्हा. तर चला भेटूया पुढच्या अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये, एक्सपेरिमेंट, तुम्हाला नवीन information घेऊन अशाच व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.